नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण काल बघितलं होतं की DP दादा जे सांगत होता निकीला आपल्या घनश्यामबद्दल आणि त्याच्यामुळेच त्या दोघांमध्ये फूट पडली, म्हणजे घनश्याम आणि निकीमध्ये फूट पडले. त्याचं खरं कारण म्हणजे DP दादा होतं. पण DP दादा जे सांगत होता ते घनश्याम म्हणला मी तसं काही बोललोच नाही योगिताला, पण त्याचं खरंच पुष्टीकरण आपण त्याच्यासाठी करणार आहे आपण आज, की खरंच घनश्याम योगिताला तसं काही बोलला होता का की तू माझा आधार आहे, मी तुझा आधार होतो, किंवा तू माझा आधार होती, तू जर का बाहेर गेली तर माझं कसं होईल, तू एकमेव मला आधार होती. तर ते आपण जे एविक्शनचा जो त्यांचा एपिसोड होता आपण तो नीट बघितला. त्या एपिसोडमध्ये जाऊन त्या एपिसोडमध्ये नक्की नीट कळतंय की एक स्किप स्किप होऊन ते दिसत होतं. त्याच्यामध्ये कळालं की घनश्याम हे नक्कीच बोलला होता आणि घनश्यामच्या बाजूला जो जस्ट नेक्स्ट उभा होता तो DP दादा होता. आता घनश्याम ते बोललेला आहे आणि एका सीनला घनश्याम मागं होता आणि दुसऱ्या सीनला घनश्याम पुढं आलेला आहे. आता घनश्याम पुढं आलेला आहे, ते स्किप झालेलं आहे पार्ट, आणि त्याच्या बाजूला आहे DP दादा प्रत्येक वेळेला. आता घनश्याम जर का ते बोलला असेल ते DP दादांनी नक्कीच त्यांनी हेरलं असेल आणि ते फक्त DP दादांनी ऐकलेलं नाही, ते ऐकलेलं आहे ते अभिजित सावंतनी, अंकितानी, ते सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्कीच तो घनश्याम बोलला असेल, कारण की तो पुढारी आहे, तो शब्दांना बरोबर वळवतो. त्यांनी ते काय केलेलं आहे तुम्ही नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.